स्वागत आहे आपलं कळमेश्वर न्यूज दरबारमध्ये. धापेवाडा येथे गढर लाईनच्या कामात निष्काळजीपणा, कामामुळे नागरिक त्रस्त, नियोजन व देखरेखीवर गंभीर प्रश्नचिन्ह, कामामुळे नागरिकांची वाढली डोकेदुखी. धापेवाडा दिनांक सतरा. धापेवाडा गावात सुरू असलेल्या तेहतीस कोटी रुपयांच्या प्रकल्पामार्फत गढर लाईनची कामे पाच महिन्यापासून सुरू असून या प्रकल्पामुळे व अभियंता यांच्यामुळे काम निष्काळजीपणाने सुरू आहे. नागरिकांमध्ये संताप आणि नाराजीचे वातावरण निर्माण झाले आहे. N M R D A कंपनीने ही कामे कृष्णा कन्स्ट्रक्शन अहमदाबाद यांना दिली असून यांचे अभियंता कामे पाहत आहेत, पण या कामात निष्काळजीपणा आढळून आला आहे. याची चौकशी झाली असून त्या ठिकाणी गिट्टी व सिमेंट याची योग्यरित्या वापर न झाल्याने लोकांचे नियोजन व देखरेखीवर गंभीर प्रश्नचिन्ह निर्माण झाले असून कामामुळे नागरिकांची डोकेदुखी वाढली आहे. केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांच्या गावात अशा प्रकारे कामात निष्काळजीपणा होत असेल तर ही आश्चर्याची बाब आहे. कामे चालू असताना लोकांच्या घरांची नळ लाईन तुटतात व आठ ते दहा दिवस होऊन जातात तरी ते दुरुस्त केल्या जात नाही. समोर आपली कामे हे करून मोकळे होतात. लोकांनी त्याबाबत विचारणा केली तर ते अरेरावीची भाषा नागरिकांसमोर वापरतात. पाईप्स बसविण्यात आल्याने नवीन बनवलेल्या रस्त्यांचे मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले आहे. गावातील गढर लाईन प्रकल्पाच्या गुणवत्ता आणि देखरेखीबाबत स्थानीय नागरिकांनी ही बाब सरपंच व सचिव यांच्या निदर्शनास आणून दिलेली आहे. या गावात साठ टक्के कामे झालेली असून या सर्व ठिकाणी चुकीचे काम केले गेलेले आहेत. यावर केंद्रीय मंत्री श्री नितीनजी गडकरी यांनी लक्ष देणे गरजेचे असल्याचे व दोषी व्यक्तींवर कारवाई व्हायला पाहिजे असे गावकऱ्यांचे मत आहे. गावातील रस्ते व पाणी यंत्रणेला नुकसानापासून संरक्षण देण्यासाठी स्थानीय ग्रामपंचायतीने योग्य तो धोरणात्मक मार्ग अवलंबून योग्य नियोजन करावे अशी मागणी नागरिकांकडून करण्यात येत आहे व नुकसान झालेल्या रस्त्यांची दुरुस्ती करावी. या कामात दुर्लक्ष केल्या जात असल्याचा तसेच कामाचा दर्जा आणि नियमाचे पालन होत आहे किंवा नाही याकडे दुर्लक्ष होत असल्याने नागरिकांमध्ये असंतोष आहे. त्यामुळे प्रशासनाने याकडे लक्ष देत काम त्वरित पूर्ण करण्याची मागणी जोर धरत आहे. गढर लाईनच्या कामामुळे पाणी दूषित होणे, रस्त्यांची खराब स्थिती, धुळीमुळे शाळकरी मुलांचे कपडे आणि शूज घाणेरडे होणे अशा समस्या सतत वाढत आहेत.
यामुळे लोकांच्या आरोग्यावर व आर्थिक स्थितीवर वाईट परिणाम होत असल्याने सामाजिक कार्यकर्ते आणि नागरिक कंपनीवर कठोर कारवाईची मागणी करीत आहे. प्रशासनाने या गढर लाईन प्रकल्पात कामाचा दर्जा सुधारावा, रस्ते त्वरित दुरुस्त करावेत, काम पूर्ण होईपर्यंत नागरिकांची सुरक्षितता सुनिश्चित करावी अशी मागणी जोर धरत आहे. याशिवाय भविष्यात होणाऱ्या अपघातांवर नियंत्रण ठेवण्यासाठी योग्य ती उपाययोजना तातडीने करण्याची अपेक्षा व्यक्त केली जात आहे. K N D news reporter Sanjay Shrikhande, Nagpur ग्रामीण.